सोलापूर महानगरपालिकेच्या एकशे दोन जागासाठीचं मतदान आज पार पडलेलं आहे आणि सोलापूरमध्ये भाजपने तब्बल एकशे दोन जागावरती उमेदवार दिलेले होते. त्यासोबतच सोलापूरमध्ये आपण जर बघितलं तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादाने युती करून ही निवडणूक लढवलेली होती. तर त्यासोबतच महाविकास आघाडीकडून काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, सीपीएम, शिवसेना ठाकरे गट आणि मनसे असा सर्वांचा गट या ठिकाणी मैदानात उतरलेला होता. आणि सरते शेवटी सोलापूर महापालिकेवरती भाजप हा त्यांचा गड राखण्यात यशस्वी होईल अशा पद्धतीचा अंदाज आपल्याला या ठिकाणी समजतोय. खरं तर भाजप या ठिकाणी आपण जर बघितलं तर साठ ते पासष्ट जागा मिळवण्यामध्ये यशस्वी होईल अशा पद्धतीचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तर शिवसेना शिंदे गट जो आहे तो साधारणतः पंधरा ते अठरा जागा मिळवण्यात यशस्वी होईल अशा पद्धतीचा अंदाज आपल्याला समजतोय. कारण शिवसेनेने मागच्या पंचवार्षिकला सुद्धा या ठिकाणी विरोधी पक्षनेता पद मिळवलेलं होतं. मात्र शिवसेना जेव्हा फुटली त्याचा फटका सुद्धा या सोलापूर महापालिकेमध्ये शिवसेनेला बसेल अशा पद्धतीचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसतोय. ज्या पद्धतीनं शिवसेना शिंदे गटाला पंधरा ते अठरा जागा मिळतात, त्यासोबतच शिवसेना ठाकरे गटाला या ठिकाणी साधारणतः दोन जागी यश मिळेल अशा पद्धतीचा अंदाज आपल्याला दिसून येतोय. त्यासोबतच राष्ट्रवादी अजितदादा गटाला त्यांच्या ज्या चार जागा होत्या त्या राखण्यामध्ये पुन्हा एकदा यश मिळेल अशा पद्धतीचं एकूणच चित्र आपल्याला दिसतंय. आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला साधारणतः एक जागा मिळेल अशा पद्धतीचा सुद्धा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये एमआयएमने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मुसंडी मारलेली होती. साधारण नऊ जागा जिंकण्यामध्ये एमआयएमला या ठिकाणी यश मिळालेलं होतं. मात्र या सरत्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असल्या कारणाने आपण जर बघितलं तर या ठिकाणी सध्याची एमआयएमची परिस्थिती मागच्या पंचवार्षिकला ज्या पद्धतीची होती त्या पद्धतीची दिसून येत नाहीये. तरी सुद्धा यंदा एमआयएमला साधारणतः तीन ते पाच जागी यश मिळेल अशा पद्धतीचा एकूणच अंदाज दिसतोय. त्यासोबतच वंचित एका जागावर जागा त्यांना मिळेल, त्यासोबत सीपीएम एक जागा मिळवण्यामध्ये यशस्वी होईल, तर एका ठिकाणी अपक्षाला सुद्धा सोलापूरकर संधी देतील अशा पद्धतीचं एकूणच चित्र आपल्याला दिसतंय. त्यामुळे सोलापूर महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा भाजप त्यांचा गड राखण्यात यशस्वी होईल अशा पद्धतीचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा विजय आवटेसह Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.